नमस्कार. पुस्तकाचे नाव एक होता कार्व्हर, लेखिका वीणा गवाणकर. पुढील भाग. केमर्जिस्ट. या हंगामात दक्षिण अमेरिकेत कपाशीची पैदास उत्तम झाली होती. डॉक्टर कार्व्हरांच्या सूचनेप्रमाणे शेतकऱ्यांनी जमिनीची खोलवर मशागत केली होती. खतपाणी दिलं होतं. बदलती पिकं घेऊन जमिनीचा कस वाढवला होता. डॉक्टरांच्या हुशारीवर, आंतरिक तळमळीवर, कार्यनिष्ठेवर, त्यांच्या शास्त्रीय संशोधनावर दक्षिणेतील शेतकरी वर्गाचा पूर्ण विश्वास बसला होता. डॉक्टरांच्या संशोधन केंद्रात येण्यास कोणासही अटकाव नसे. गरजूंनी केव्हाही यावं, अडचण सांगावी, सल्ला मागावा, प्रात्यक्षिक बघावं ही नित्याचीच बाब होऊन बसली होती. या साऱ्यांचा दृश्य परिणाम दिसू लागला होता. कापसाला बाजारपेठही भरपूर. आता अगदी छप्पर फोडून पैसा घरात कोसळणार याच खुशीत सारे शेतकरी होते. पण काय, एकेकाळी अघटित घडलं. साऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालं. उभ्या कपाशीची बोंडं अलगद खुडल्याप्रमाणे तुटून जमिनीवर पडली होती. अर्ध्या इंची बोंडकिडीने कापसाची बोंडं नव्हे, शेतकऱ्याचं काळीज कुरतडून खाल्लं होतं. तोंडचा घास काढून घेतला होता. अवघी दक्षिण हवालदिल झाली. आक्रोश करू लागली. टस्किगीत प्राध्यापक कार्व्हरांच्या कानी हा आक्रोश गेला. कापसांची बोंडं खुडणाऱ्या बोंडकिडीचा हैदोस त्यांना समजला. सारी दक्षिण कुरतडून काढणारी कीड टस्किगीत का फिरकली नाही, फक्त टस्किगीतील कापूसच कसा सुस्थितीत राहू शकला, याचं रहस्य डॉक्टर कार्व्हरांना माहिती होतं. गेली अनेक वर्ष ते भुईमुगाचा अभ्यास करत होते. त्या भुईमुगाच्याच पिकाने टस्किगीचा कापूस वाचवला होता. त्याचं असं झालं, एकोणीसशे चारच्या सुमारास ही कीड मेक्सिकोतून टेक्सासमध्ये घुसली. तिथली कपास गिळत ती एकोणीसशे दहाच्या सुमारास ॲलाबेमात शिरली. मायकॉलॉजिस्ट प्राध्यापक कार्व्हरांना तिचा आच्छाद माहीत होताच. कपाशीच्या पिकाला गिळणारी ही कीड नष्ट करण्यासाठी तीव्र विषारी रासायनिक औषधं, कॅल्शियम आर्सेनेट इत्यादी फवारण्यांची गरज होती. गरीब शेतकऱ्यांना ही औषधं न परवडणारी. शिवाय जमिनीची खोलवर उखळण करून किडीचा बीमोड करायला हवा होताच. आणि मुख्य म्हणजे कपाशीवर वरचेवर येणारं हे संकट कमी करायचं असेल तर मुळात कपाशीखालचं क्षेत्रच मर्यादित करायला हवं होतं. म्हणजे अशा संकटांशी मुकाबला करणं सामान्य शेतकऱ्यांच्या आवाक्यात राहिलं असतं.
कपाशीखालचं क्षेत्र कमी केल्याने उरलेल्या शेतजमिनीत या किडीला दाद न देणाऱ्या, जमिनीचा कस वाढवणाऱ्या आणि मानवी जीवनात उपयुक्त अशा डाळवर्गाची, भुईमुगाची, रताळ्यांची लागवड करायला हवी. परंतु पिकात असा फेरबदल करा असं सांगण्यापूर्वी भुईमूग, रताळी यांची गुणवत्ता तपासणं आवश्यक होतं. त्याचं खाद्यपदार्थातील व औद्योगिक उत्पादनातील महत्त्व समजून घेऊन स्वतःची संपूर्ण खात्री व्हायला हवी होती. म्हणून प्राध्यापक कार्व्हर गेली अनेक वर्षं भुईमूग व रताळी यावर संशोधन करत होते. विशिष्ट पिकांवर विशिष्ट किडीची पैदास होत असते. ते पीक तिला मानवतं. नंतर घेतल्या जाणाऱ्या वेगळ्या पिकांवर ती कीड पोसली न गेल्याने, ते पीक तिला न मानवल्याने बहुधा तिची उपासमार होऊन ती नष्ट होते. निसर्गातील वैविध्यामुळे अशा किडी-कीटकांना परस्पर शह काटशह बसत असतो. निसर्गातील तोल राखला जातो. एकमेव पीक सतत वर्षानुवर्षं घेत राहिल्याने त्या पिकावर पोसल्या जाणाऱ्या किडींचं साम्राज्य प्रचंड होतं. निसर्गाचा तोल ढळतो. परिणाम भोगावे लागतात अडाणी शेतकऱ्यांना. टस्किगीत कापसावरच्या किडीला अटकाव केला होता तो पिकांच्या फेरपालटाने, भुईमुगाने, रताळ्याने. हवालदिल झालेल्या दक्षिणी शेतकऱ्यांना त्यांनी भुईमुगाचं महत्त्व पटवून द्यायला सुरुवात केली. भुईमुगाच्या लागवडीमुळे वाढणारा जमिनीचा कस व त्यानंतर घेतल्या जाणाऱ्या दुसऱ्या पिकाचा होणारा फायदा त्यांना समजावून देण्याचा प्रयत्न केला. पण त्या अडाणी शेतकऱ्यांना हे पटावं कसं? कारण त्यांच्या हिशेबी भुईमूग हे डुकराचं खाणं. फार तर दाणे खारवून पोरांपुढे मूठभर टाकावेत इतकंच. पण आपला प्रयत्न अर्धवट सोडतील तर ते कार्व्हर कसले? भलेभले शेतकरी भुईमूग लावायला नाराज होते, तर बारक्यासारख्या शेतकऱ्यांचं काय विचारावं? शेवटी प्राध्यापक कार्व्हरांनी उपाय शोधला. मेकन काउंटीच्या नऊ-दहा मान्यवर शेतकऱ्यांना डॉक्टर वॉशिंग्टन यांच्यातर्फे भोजनाचं निमंत्रण दिलं. शाळेतील विद्यार्थ्यांना हाताशी घेऊन प्राध्यापक कार्व्हरांनी जेवण रांधलं. सूप, कोंबडी, भाजी, पाव, कोशिंबीर, आईस्क्रीम, कुकीज, कँडी आणि शेवटी कॉफी. भोजन फार रुचकर होतं. पाहुण्यांनी दिलखुलास दाद दिली. प्राध्यापक कार्व्हरांनी गुपित फोडलं. जेवणातील एकूण एक पदार्थ भुईमुगापासून बनवलेला होता. अगदी कोंबडीसुद्धा खोटी होती. हळूहळू शेतकऱ्यांची भुईमुगाविषयीची उदासीनता दूर होऊ लागली. आस्था वाढू लागली. टोळांची, किडीची भीती एका बाजूला आणि प्राध्यापक कार्व्हरांचं अभय पीक दुसऱ्या बाजूला. शेतकऱ्यांनी सुरक्षित रस्त्यांची निवड केली.
प्राध्यापक कार्व्हरांनी मग भुईमुगाची सांगोपांग माहिती देणारं पत्रक काढलं. अन्नघटक म्हणून भुईमुगाची गुणवत्ता, त्यातील प्रथिनं, त्यापासून मिळू शकणारं उत्कृष्ट खाद्यतेल, त्यांच्या पाल्यांची पशुखाद्य म्हणून उपयुक्तता, त्यांच्या लागवडीमुळे होणारा जमिनीचा कस इत्यादी सर्व बाबी शेतकरी वर्गाला पटतील, समजतील अशा भाषेत प्रसिद्ध केल्या. या पत्रकाचा निश्चितच परिणाम झाला. काही समजदार शेतकरी एकत्र आले. त्यांनी विचारविनिमय केला. डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे भुईमूग पेरला. भरपूर पीक आलं. बराचसा भुईमूग उत्तर अमेरिकेच्या बाजारपेठात विकला गेला. उरलेल्या भुईमुगापासून त्यांनी डॉक्टर कार्व्हरांच्या मार्गदर्शनाखाली चीज, आईस्क्रीम, केक इत्यादी खाद्यपदार्थ बनवले. भुईमुगवाल्यांचा झालेला हा फायदा पाहून इतर शेतकऱ्यांनीही नंतरच्या हंगामात भुईमूग लावला. महामूर पीक आलं. भुईमूग खरीदणाऱ्या उत्तरेकडच्या राज्यांना फक्त खारेदाणे माहीत होते. तेवढ्यापुरता भुईमूग त्यांनी उचलला, बाकीचा पडून राहिला. किमती घसरल्या. पुन्हा शेतकऱ्यांचा आक्रोश. आता काय करावं? आजवर आपल्या उत्कर्षासाठी प्राध्यापक कार्व्हरांनी घेतलेले परिश्रम विसरून दक्षिणेतला शेतकरी त्यांना दूषण देऊ लागला. गोरा शेतकरी तर निगर म्हणून त्यांची संभावना करू लागला. परिस्थितीचं खापर डॉक्टरांच्या माथी मारून मोकळा झाला. प्राध्यापक कार्व्हरांनी एक राक्षस गाडला होता, पण आता दुसरा उभा राहिला होता. आजूबाजूच्या शेतीची ते पाहणी करून आले. त्या राक्षसाचं भयानक दर्शन त्यांना घडलं. प्रत्येक खळ्यात भुईमुगाच्या राशीच्या राशी पडलेल्या. काही ठिकाणी तर तो सडू लागला. हा असाच सडणार असेल तर लावायचा तरी कशाला? म्हातारी कोतारी तळमळू लागली. माझ्या सांगण्याप्रमाणे भरपूर पीक निघालं. आता त्याचं तुम्ही काय करावं हे सांगणं माझं काम नव्हे, असं म्हणणं प्राध्यापक कार्व्हरांच्या स्वभावधर्माला बसणारं नव्हतं. त्यांच्या जबाबदाऱ्या इतक्या सहज संपणाऱ्या नसत. कापसाच्या जोखडातून निघण्यासाठी सहज उगवणारं आणि हितकर पर्यायी पीक म्हणून भुईमुगाचं पीक उजवं होतं हे ठीक, पण आर्थिक व्यवहारातही ते कापसाच्या तोडीस तोड असायला हवं. तेव्हा कापसासारखी भुईमुगालाही प्रचंड बाजारपेठ मिळवून देणं हेही माझंच काम आहे, असा प्राध्यापक कार्व्हरांनी विचार केला. त्यांनी स्वतःला प्रयोगशाळेत कोंडून घेतलं. आपला नेहमीचा धान्याच्या पोत्यापासून बनलेला ॲप्रन चढवून आपल्या पित्याच्या सहवासात संशोधनाला त्यांनी सुरुवात केली. थोडेसे सोललेले शेंगदाणे घेतले, त्याचं पीठ बनवलं, मग ते गरम केलं. हातमशीनमध्ये टाकून तेल बाहेर सुटेपर्यंत दाब दिला. कपभर तेल मिळालं. त्या तेलाची निरनिराळ्या तापमानात परीक्षा घेतली. अपेक्षेबाहेर यश मिळालं होतं. प्राण्यांच्या चरबीतील दोष या तेलात नव्हते.
मार्गरीन, साबण, स्वयंपाक प्रसाधनं या कामी प्राणिज तेलाऐवजी भुईमूग तेल अधिक सुलभ रीतीने उपयोगात येण्याजोगं होतं. तेल काढून उरलेल्या चोथ्यात थोडं पाणी मिसळलं. गरम केलं, ढवळलं, चव घेतली. त्यात चवीपुरतं चिमूटभर मीठ न साखर घातली. ढवळलं, थंड केलं, चव घेतली. अरे वा, चवदार! दूध तयार झालं होतं. थोडा शेंगदाण्याचा वास मारत होता, पण हरकत नाही, तो घालवता येईल. पण हे बिनगाईचं दूध गुणवत्तेत जराही उणं नव्हतं. मूठभर शेंगदाण्यांचं ग्लासभर दूध. हे असे प्रयोगामागून प्रयोग, पुन्हा प्रयोग, आणखी प्रयोग. जेवणाचं आत गेलेलं ताट बहुतेक तसंच बाहेर येई. कोणी काळजीने दरवाजा खटखटावलाच तर आम्हाला त्रास देऊ नका एवढंच उत्तर मिळे. असं सतत सहा दिवस चाललं होतं. सहाव्या दिवशी रात्री ते आपल्या खोलीत येऊन बिछाण्यावर टेकले. सकाळीच आपल्या निवडक विद्यार्थ्यांना घेऊन प्रयोगशाळेत गेले. काहीतरी विलक्षण, अपूर्व बघायला मिळणार अशी प्रत्येकाची खात्री होतीच. तिथे मांडले होते भुईमुगाच्या दाण्यापासून बनवलेले दोन डझन पदार्थ. शेंगदाण्यांचं रासायनिक पृथक्करण करून, विघटन करून, विघटित केलेल्या घटकांचे विविध पद्धतींनी संयोग करून त्याद्वारे पुढे त्यांनी तीनशे वेगवेगळ्या वस्तू तयार केल्या. उदाहरणार्थ चरबी, रेझिन, साखर, शाई, बूट पॉलिश, रंग, दाढीचा साबण, खत, मऊ गुळगुळीत कागद, कृत्रिम फरशा, ग्रीस, लोणी, प्लास्टिक, दूध, चीज, सौंदर्य प्रसाधनं, शॅम्पू, व्हिनेगर, झटपट कॉफी, पर्यायी क्विनाईन, लाकडासाठी रंग, केसातील कोंडा नाहीसा करणारं औषध, खाद्यतेल इत्यादी. मानवी जीवनास आवश्यक त्या बहुतेक सर्व गोष्टी शेंगदाण्यांपासून बनविल्या होत्या. आपल्या संशोधनाविषयी बोलताना ते खुलासा करत, विधात्याने आपल्याला तीन साम्राज्य किंगडम्स दिली आहेत. प्राणीसृष्टी, वनस्पतीसृष्टी आणि खनिजसृष्टी. आता त्याने चौथ्या संश्लिष्ट सृष्टीचं सिंथेटिक किंगडमचं दार उघडलं आहे. या चौथ्या सृष्टीत संयोग करून कृत्रिमरित्या वस्तू बनवल्या जातील. स्वतःचं अस्तित्व टिकविण्यासाठी माणसाने तीन प्रकारे स्वतःत बदल केला. प्रथम त्याने नैसर्गिक स्वरूपात उपलब्ध असणाऱ्या गोष्टींनी आपली गरज भागवली. नंतर त्याने नैसर्गिक स्वरूपात मिळणाऱ्या गोष्टींचाच सोयीस्कर वापर करून घेतला. तिसऱ्या प्रकारात त्याने त्या गोष्टीत संपूर्णतः किंवा अंशतः बदल घडवून आपली वाढती गरज भागविण्यासाठी नवीन वस्तूंची निर्मिती केली. नैसर्गिक सृष्टीच्या कक्षा वाढवल्या. दक्षिणेतील शेतीप्रधान अर्थव्यवस्थेला औद्योगिकीकरणाची जोड मिळाली. प्रगत शेती व्यवसायाला उत्पादनाच्या कामी अवजारांची गरज भागविण्यासाठी आणि आर्थिक संतुलन राखण्यासाठी अनेक नवीन उद्योगांचा उपयोग होत असतो.
दक्षिण अमेरिकेच्या सर्वांगीण विकासासाठी शेतीबरोबर उद्योगसमूहांनाही चालना दिली पाहिजे, याचा विवेक करून शेंगदाणा, कापूस, माती यापासून कोणकोणती उत्पादनं तयार होऊ शकतात याची खात्री देण्यासाठी प्राध्यापक कार्व्हरनी आपली प्रयोगमालिका सातत्याने चालू ठेवली. प्राध्यापक कार्व्हर यांनी वनस्पतिजन्य पदार्थांचं रासायनिक पृथक्करण करून अलग केलेल्या घटकांचे विविध पद्धतींनी संयोग करून नवीनच पदार्थ तयार करण्याचं शास्त्र उदयास आणलं. त्याचं नाव केमर्जी. केमर्जी म्हणजे कार्यरत रसायनशास्त्र. पायोनियर्स ऑफ प्लेंटी या आपल्या पुस्तकात ख्रिस्ती बोर्थ म्हणतात, प्राध्यापक कार्व्हर म्हणजे आद्य केमर्जिस्ट, सर्वश्रेष्ठ केमर्जिस्ट. केमर्जी या शब्दाचा जन्म होण्यापूर्वीच पंचवीस वर्षाआधी या शास्त्रशाखेचा जन्म त्यांच्या प्रयोगशाळेत झाला. त्यांनी वनस्पतिजन्य पदार्थांपासून तयार केलेले प्लास्टिक, कृत्रिम संगमरवरी फरशा हे त्यांच्या कर्तृत्वाचे पुरावे आहेत. अन्नधान्य उत्पादन हे शेतीचं प्रमुख उद्दिष्ट असलं तरीही काही कृषी उत्पादनांचा उपयोग कारखान्यांना लागणारा कच्चा माल म्हणून होऊ शकतो. कृषी उत्पादनांपासून रासायनिक द्रव्यं मिळविता येतात. याकामी रसायनशास्त्रशाखा केमर्जी उपयोगी पडते. डॉक्टरांच्या केमर्जीमुळे कृषितंत्रात व उत्पादनात सुधारणा झाल्या. उद्योगधंद्यांना कच्चा माल पुरविण्याकडे शेतकऱ्यांचं लक्ष वेधलं गेलं. जमिनीतील गुप्त धनाचा शोध घेतला गेला. नव्या सुनिश्चित भविष्यात प्रयोगशाळा शेतातच असतील, कृषी उत्पादनाशी जवळीक साधून त्या तिथेच रमतील हे कार्व्हर यांचं स्वप्न प्रत्यक्षात साकारू लागलं. डॉक्टर कार्व्हर यांच्या कार्याचा वृक्ष प्रचंड विस्तारला. कित्येक कृषितज्ज्ञ तयार झाले. अनेक प्रयोगशाळा आणि संशोधन केंद्र कृषी खात्याने उभारली. दिवसेंदिवस शेतीतंत्र प्रगत होत गेलं. प्राध्यापक कार्व्हर यांच्या कर्तृत्वाने टस्किगीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं. त्यांचा सल्ला मिळविण्यासाठी, विचारविनिमय करण्यासाठी देशविदेशचे तज्ज्ञ येऊ लागले. वर्णभेदाचं, वंशभेदाचं कुंपण गळून पडलं. त्यांना येणाऱ्या पत्रांचा व्याप एवढा वाढला की केवळ शेंगदाणेवाला टस्किगी, पीनट मॅन टस्किगी या पत्त्यावर येणारी असंख्य पत्रं त्यांना पोहोचावीत म्हणून टस्किगीच्या पोस्ट ऑफिसला टस्किगी शाळेपाशी एक स्वतंत्र शाखा उघडावी लागली. उत्तरेकडून आलेल्या एका पाहुण्याने त्यांच्या टेबलावरील पत्रांचा प्रचंड ढीग पाहून म्हटलं, प्राध्यापक कार्व्हर, खरोखरच तुम्ही तुमच्या समाजावर एवढं ऋण करून ठेवलंय. खूप मोठं कार्य केलंय तुम्ही. मुला, याकामी मी फक्त देवाचा मदतनीस म्हणून आहे. माझी खात्री आहे की मदतनीस म्हणून माझी निवड करताना परमेश्वराने वर्णविचारापेक्षा मानवी गरजेला अधिक प्राधान्य दिलं असावं.
अलाबेमातील कॉफी काउंटीने प्राध्यापक कार्व्हरांच्या सल्ल्यानुसार एकोणीसशे पंधरा साली भुईमूग पेरला. कापसावरील किडीने कॉफी काउंटीला दिवाळखोर बनवलं होतं. पण तिने धाडसाने लागवड बदलली. प्राध्यापक कार्व्हरांचं म्हणणं लक्षात घेऊन शेतीतंत्र बदललं. चार वर्षांच्या आत कॉफी काउंटीचा कायापालट झाला. सर्वत्र आबादी आबाद झाली. एकोणीसशे एकोणीस साली त्या विभागाच्या मुख्य शहरात भुईमुगाच्या शेंगा फोडून दाणे साफ करण्याचा उद्योग उभारण्यात आला. प्राध्यापक कार्व्हरांच्या उपकारांचं स्मरण करून गावाच्या मध्यभागी एक स्मारक उभारलं. त्यावर कोरलं आहे. कापसावरील किडीचा अभ्यास करून तिचं संहारक स्वरूप दाखवून आम्हाला संभाव्य संकटांपासून वाचविल्याबद्दल प्राध्यापक कार्व्हर यांचे शतशः ऋणी आहोत. प्राध्यापक कार्व्हर यांचं संशोधन भुईमुगावर विसावलं नाही. त्यांचं लक्ष आता रताळ्यावर केंद्रित झालं होतं. शेंगदाण्यांपासून खूप फायदा झाला, तसाच रताळ्यापासूनही होईल. प्राध्यापक कार्व्हर आपल्याला चुकीच्या मार्गाने नेणार नाहीत अशी खात्री झाल्याने दक्षिणेचा शेतकरी रताळ्याची लागवड करायला मोठ्या उत्साहाने तयार झाला. रताळ्याचं पीक प्रचंड आलं. पण नेहमीचीच रड. माल उठत नव्हता. खळ्यात, गुदामात रताळी पडून होती. धास्तावलेल्या शेतकऱ्यांच्या आक्रोशाला सुरुवात झाली. यावेळी प्राध्यापक कार्व्हर सावध होते. गुदामात, खळ्यात पडून राहणाऱ्या रताळ्यांची व्यवस्था करण्याच्या कामी ते जुंपले होते. नेहमीप्रमाणे त्यांनी स्वतःला प्रयोगशाळेत कोंडून घेतलं होतं. प्रयोग मालिकेला सुरुवात झाली होती. त्यांनी रताळ्यांपासून काय काय बनवावं? सुमारे सव्वाशे उपयुक्त वस्तू. पीठ, स्टार्च, खाद्यपदार्थ, कापड व रेशीम यासाठी रंग, व्हिनेगर, शाई, कृत्रिम रबर इत्यादी इत्यादी. एकोणीसशे सतरा सालच्या पहिल्या महायुद्धाच्या काळात अमेरिकन सैन्याला गव्हाचा साठा अपुरा पडू लागला. टस्किगी शाळेच्या प्रयोगशाळेत रताळ्यांपासून बनत असलेल्या पावांची कुणकुण अमेरिकन लष्करप्रमुखांना लागली होतीच. त्यांनी प्राध्यापक कार्व्हरना वॉशिंग्टनमध्ये बोलावून घेतलं. प्राध्यापक कार्व्हर वॉशिंग्टनला गेले. लष्करप्रमुखांना त्यांनी रताळ्याचे गुणधर्म, त्यांची उपयुक्तता, त्यापासून बनणारी पाव, बिस्किटं, पीठ स्वरूपात तयार करता येणारी साठवण इत्यादींविषयी सप्रयोग मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलं, मी तयार केलेले पदार्थ हे केवळ पर्यायी म्हणून नाहीत, ते सर्वगुणसंपन्न आहेत. आहारातील कमतरता दूर करण्यास ते समर्थ आहेत. विशेष म्हणजे निर्जलीकरण केलेल्या शंभर पौंड रताळ्याचं पीठ एका छोट्या डब्यात भरता येण्याजोगं व दीर्घकाळ टिकणारं होतं. अमेरिकन सरकारला ते पटल्याने त्याने युद्ध थांबताच निर्जलीकरणाचा प्रकल्प उभारण्याची योजना आखली. अमेरिकन सैन्याची उपासमार प्राध्यापक कार्व्हर या निग्रो कृषितज्ज्ञाच्या, संशोधकाच्या प्रयोगशीलतेमुळे टळली होती. अन्न तुटवड्याचं संकट कायमचं टळलं होतं. दुर्दैवाची गोष्ट एकच होती, आपल्या या अद्वितीय सहकाऱ्यांचं कर्तृत्व पाहायला, त्याची पाठ थोपटायला डॉक्टर वॉशिंग्टन हयात नव्हते. त्यांचा मृत्यू एकोणीसशे पंधराला झाला. परंतु आपल्या मृत्यूपूर्वी त्यांनी एक गोष्ट फार सुजाणपणे केली होती, ती म्हणजे प्राध्यापक कार्व्हरांना आपल्या संशोधनासाठी भरपूर वेळ देता यावा म्हणून त्यांना अध्यापन कार्यातून मोकळीक देण्यात आली होती. डॉक्टर वॉशिंग्टनना नेहमी वाटे की माणसाच्या कर्तृत्वाला बंधन असू नये. बंधनात कर्तृत्व खुरटतं. शाळेच्या इतर जबाबदाऱ्या पार पाडताना डॉक्टर कार्व्हर यांच्या कर्तृत्वावर मर्यादा पडतात हे लक्षात येताच त्यांनी डॉक्टर कार्व्हर यांना सर्व जबाबदाऱ्यातून मुक्त केलं. त्यांनी स्वतंत्र कृषी विभागाची स्थापना करून तेथील संशोधन केंद्र प्रमुख प्राध्यापक कार्व्हर यांची नेमणूक केली. आपल्या या नव्या नेमणुकीची सुवार्ता कार्व्हरनी आपल्या गुरूंना श्री विल्सन यांना पत्र पाठवून कळवली. एकोणीसशे दहा सालची ही घटना. गुरूचं लगेच उत्तर आलं, ज्या शास्त्राचा व्यवहारात उपयोग नाही ते शास्त्र मृत आहे. प्रयोगशाळेत ज्या शास्त्रावर संशोधन करता याचा समाजाला उपयोग होऊ द्या. तू चित्रकलेचा अभ्यास अर्धवट सोडून कृषी विद्येच्या मागे का लागलास या माझ्या प्रश्नावर जे संस्मरणीय उत्तर तू दिलंस त्याला तोड नाही. माझ्या बांधवांना कृषी विद्याच उपयोगी पडेल. एका विद्यार्थ्याच्या तोंडचं हे उत्तर मी कसा विसरेन? तुला तुझ्या बांधवांची बहुमोल सेवा करण्याची संधी मिळाली आहे. तू निश्चितच तुझ्या बांधवांची सेवा करशील. तुझ्या कोणत्याही पराक्रमाचं मला आता आश्चर्य वाटणार नाही, कारण तुझी मूलगामी चिकित्सक वृत्ती मला पूर्णपणे माहीत आहे. तुझी जिज्ञासा तुला कधीच स्वस्थ बसू देणार नाही. तुझ्या उच्च आणि सात्विक प्रेरणाशक्तीची मला जाणीव आहे. धन्यवाद.